व्यायामशाळेत शरीर कमवण्यासाठी आलेल्या तरुणांना मेफेन टेरामाईन सल्फेट सारखी घातक औषधं पुरवली जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार कळंबा परिसरातील एस प्रोटीन्स आणि एस फिटनेस या जिमवर पोलिसांनी छापा टाकून चाळीस हजार रुपये किमतीच्या मेफेन टेरामाईन सल्फेटच्या चौसष्ट बाटल्या, इंजेक्शन, सिरिंज यासह अन्य साहित्य जप्त केलं. या प्रकरणी प्रशांत मोरे आणि ओंकार भोई या दोघांना अटक करण्यात आली आहे. तरुणाई व्यसनाच्या आहारी जातीये, त्याचा दुष्परिणाम तरुणांसह त्यांच्या कुटुंबियांवर होतोय. ही गंभीर बाब असून याविरोधात कारवाई करण्याबाबत नुकत्याच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी विविध ठिकाणच्या जिममध्ये तपासणी मोहीम उघडली. दरम्यान कळंबा इथल्या एस प्रोटीन्स आणि एस फिटनेस या दोन जिममध्ये या घातक औषधांची विक्री होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं छापा टाकून शरीराला घातक असणारी मेफेन टेरामाईन सल्फेटच्या चौसष्ट बाटल्या जप्त केल्या. या बाटल्यातील औषध सिरिंजद्वारे थेट शरीरात सोडलं जातं, त्यामुळं शरीरात अतिरिक्त एनर्जी निर्माण होते. मात्र याचा परिणाम शरीराच्या विविध अवयवांवर होत असल्यानं हे औषध घातक आहे. या कारवाईत प्रशांत मोरे आणि ओंकार भोई या दोघांना अटक करण्यात आली आहे. उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार विलास किरोळकर, संजय पडवळ, दीपक घोरपडे, संजय कुंभार, अमोल कोळेकर, प्रशांत कांबळे, संतोष पाटील, राजू कांबळे, विनोद कांबळे यांनी ही कारवाई केली.